श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संक्रांतीला suryanarayana ला आपल्या राशीनुसार काय दान करणे शुभ ठरेल. संक्रांती हिंदू धर्माचा प्रमुख सण आहे. हा सण संपूर्ण भारतात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा makarsankrati साजरी केली जाते. हा सण इंग्रजी दिनदर्शिकेनुसार चौदा जानेवारीला साजरा केला जातो, पण कधी कधी हा सण पंधरा जानेवारीलाही येतो. सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो यावर ते अवलंबून असते. या दिवशी सूर्याचे उत्तरायण संचलन सुरू होते आणि म्हणूनच याला उत्तरायणी असेही म्हणतात. यावेळी मकर संक्रांतीच्या दोन तारखांबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. तथापि जेव्हा सूर्यदेव आपली राशी बदलतो आणि मकर राशीत पोहोचतो तेव्हा संक्रांतीची सुरुवात होते. जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत येते. अशा स्थितीत मकर संक्रांतीचा मुहूर्त पंधरा जानेवारीला येत आहे. राशीनुसार या गोष्टी दान करा. मेष रास, पिवळी फुले, हळद, तीळ पाण्यात मिसळून भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. तीळ गुळाचे दान अर्पण करावे. वृषभ रास, पाण्यात पांढरे चंदन, दूध, पांढरी फुले, तीळ टाकून भगवान सूर्याला अर्घ्य द्यावे. खिचडी दान करा. मिथुन रास, पाण्यात तीळ टाकून सूर्याला अर्घ्य अर्पण करा. मूग डाळ खिचडी दान करा. कर्क रास, दूध, तांदूळ, तीळ पाण्यात मिसळून सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. तुम्हाला संकटांपासून मुक्ती मिळेल. गूळ, तीळ दान करा. सिंहरास, कुंकुम आणि रक्तपुष्प, तीळ पाण्यात टाकून सूर्याला अर्घ्य अर्पण करा. गूळ, तीळ दान करा. कन्या रास, पाण्यात तीळ, दुर्वा, फुले टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे. मूग डाळीची खिचडी बनवून दान करा. गाईला चारा खाऊ घाला. तूळ रास, पांढरे चंदन, दूध, तांदूळ दान करा. पांढरे चंदन मिसळून सूर्याला अर्घ्य अर्पण करा. वृश्चिक रास, कुमकुम, रक्तपुष्प आणि तीळ पाण्यात मिसळून भगवान सूर्याला अर्घ्य द्यावे. गुळाचे दान करावे. धनुरास, हळद, केशर, पिवळी फुले पाण्यात मिसळून सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. गुळाचे दान करावे. मकर रास, पाण्यात निळी फुले, तीळ मिसळून भगवान सूर्याला अर्घ्य द्यावे. मुगाची खिचडी, उडीद डाळ दान करा. कुंभरास, पाण्यात निळी फुले, तीळ मिसळून भगवान सूर्याला अर्घ्य द्यावे. उडीद आणि तीळ दान करा.
मीन रास, हळद, केशर, पिवळ्या फुलांमध्ये तीळ मिसळून सूर्याला अर्घ्य द्यावे. तीळ गूळ दान करा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.